उद्योगामध्ये मराठी टक्का वाढावा यासाठी परिवर्तन आणि कर्तव्य फाउंडेशनतर्फे Mi Udyojak Honarch हा कार्यक्रम घेतला गेला. या कार्यक्रमाचं हे दहावं पर्व होतं. मुंबईतल्या षण्मुखानंद हॉलमध्ये या कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये शेकडो तरुणांनी भाग घेतला. साम टीव्ही आणि सकाळ माध्यम समूह यासाठी माध्यम प्रायोजक होतं. हावरे बिल्डर्सचे सुरेश हावरे आणि कामत ग्रुपचे विठ्ठल कामत यांनी या कार्यक्रमात मराठी तरुणांमधली उद्योजकता वाढावी म्हणून मार्गदर्शन केलं.
जर का पाच कोटी हवे असेल तर पाच कोटी करताच आपण आग्रह धरावा. त्याच्यामुळे असताना राष्ट्रीयकृत बँका.
आतापर्यंत नऊ पर्व आम्ही फार सक्सेसफुली ऑर्गनाईज केली. पहिलं पर्व सुरुवात केलं होतं एक वेगळा हेतू की वृत्तपत्र विक्रेत्यांनी आपल्या वृत्तपत्र व्यवसायाव्यतिरिक्त कुठल्या तरी बिझनेसमध्ये यावं आणि आपली प्रगती साधावी, ह्या उद्देशाने मी उद्योजक होणारचं पहिलं पर्व आम्ही हाती घेतलं. त्याला जो प्रतिसाद आला तो पाहून पुढे दुसरं, तिसरं, चौथं पर्व करायची उमेद आणि स्फूर्ती मिळाली आणि पुढची पर्व सुरू झाली. मुंबई आणि ठाणे ह्या विभागात मिळून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पर्व आयोजित करण्यात आली. प्रत्येक येणाऱ्या पुढच्या पर्वाला जो प्रतिसाद मिळत गेला त्यानुसार पुढची पर्व होत गेली.
अकॅडमी चालू करायची असेल, कुठलीही काही गोष्ट चालू करायची असेल, शाळा चालू करायची असतील तर सगळ्या गोष्टी पैशांमुळे अडतात. त्यामुळे पैसा हा असलाच पाहिजे. म्हणजे संस्कार किंवा संस्कृती आपल्याकडे आहे आणि मग त्याला उद्योजकतेशिवाय पर्याय नाही. की उद्योजक हा स्वतः एक राजा असतो. आणि नोकरी जर का आपण बघितलं की पूर्वी रेल्वे होतं, पोस्ट होतं, बँका होत्या, पण आता नोकऱ्या कमी कमी होत चाललेल्या आहेत.
बघा, बऱ्याच लोकांना असं वाटतं की खूप पैसा असला तर उद्योजक निर्माण होतो, पण माझा अनुभव जरा वेगळा आहे. पैसा नसला तरी मराठी उद्योजक निर्माण होऊ शकतो. उद्योग करण्यासाठी पैशाची गरज आहे असं मला वाटत नाही. उद्योग करण्यासाठी उद्योग उद्योगा उद्योजकाकडे उद्योग करण्याची एक वृत्ती असली पाहिजे.
पण सगळ्यात शोकांतिका म्हणजे अजूनपर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आणि भारतीय जी आपले मेन दिल्लीमध्ये आहे, दोन्ही सेंटर आणि स्टेटने अजूनही पर्यटन हा उद्योग म्हणून त्याला जे करायला पाहिजे ते केलं नाही.